मनाच्या घरामध्ये ज्यांनी आपलं स्थान निश्चित केलंय, इथून मागेही होतं, आज पण आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत राहणार आहे. असे देवमान्य संत, संत मान्य संत, लोकमान्य संत, विश्वाचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय. या तुकोबारायांचा अभंग असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय जीवन जगण्यासाठी कुठलं भांडवल केलं याची स्वानुभवातून अनुभूती सांगणारा अभंग आहे. विठाला विठाला. महाराज, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना कोण्या एका साधकाने प्रश्न केला. ऐका, कोण्या एका साधकाने प्रश्न केला तुकोबारायांना. तुकोबारायांना तो साधक येऊन म्हणाला, अहो तुकोबाराया, तुम्ही भवनदीत तरुण जात असताना भवनदीत तरण्यासाठी जे कुठलं भांडवल केलं ते नेमकं कोणतं भांडवल केलं, कशासाठी ते भांडवल केलं आणि कोणतं भांडवल केलं? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा मी माझ्या जीवनामध्ये जगणं सार्थकी लागण्यासाठी एकच भांडवल केलं. कोणतं? आम्हा हेचे भांडवल मनो विठ्ठल विठ्ठल. बरं तुकोबाराय, कळालं मला तुमचं साधन. तुमचं साधन आहे विठ्ठल विठ्ठल नामस्मरण आहे. परंतु तुकोबाराया, हे नेमकं विठ्ठल विठ्ठल म्हटल्याने नेमकं काय होईल? तुकोबाराय म्हणतात, बाबा आम्ही सुखाने भवनदीत पार पड करून जाऊ, सुखाने भवनदीत तरुण जाऊ. का हो तुकोबाराया, मग भवनदीत तरुण जात असताना तुम्ही एकटेच जाणार आहात का अजून तुमच्या बरोबर कोणी असणार आहे? तुकोबाराय म्हणाले, बाबा मी एवढा स्वार्थी नाही. ऐका, मी एवढा स्वार्थी नाही. आजच्या जगामध्ये मनुष्य जितका स्वार्थी आहे तसा मी इतका स्वार्थी नाही. बाबा जर समजा मी एकटा जर भवनदी तरुण जाईल तर मी तुकोबाच कसलं नाही का? मी मी जर भवनदी एकटाच तरुण जाईल स्वार्थासाठी तर मी तुकोबाच कसला? मग तुकोबाराय तुकोबारायांनी सांगितलं की बाबा माझ्याबरोबर वैष्णवांची मांदी राहणार आहे. आलं का लक्षात? माझ्याबरोबर वैष्णवांची मांदी राहणार आहे. हो, सुखे तरो भवनदी संगे वैष्णवांची मांदी. हो, बर तुकोबाराय, हाही प्रश्न तुमचा आम्हाला कळाला, परंतु एक सांगा ना तुकोबाराय, तुम्ही भवनदी तरुण जात असताना, परमार्थ साधन करत असताना परमार्थामध्ये जे प्रतिकूल अवस्था, जे प्रतिबंध निर्माण होतात नाही का, जे प्रतिबंध निर्माण होतात ते प्रतिबंध म्हणजे जे विषय आहेत, बाखर म्हणजे विषय बरं का बाबा, बाखराचे वाण, बाखर म्हणजे विषय आणि विषय म्हणजे बाखर, बाखराचे वाण म्हणजे वाण म्हणजे विषयांचे प्रकार. विषयांचे प्रकार तुकोबाराय तुम्हाला त्रास देत नाहीत का? तुम्हाला विकार त्रास देत नाहीत का? तुकोबाराय म्हणाले की बाबा आम्ही आम्ही भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरणच इतकं इतकं जबरदस्त केलंय, हो इतकं पॉवरफुल केलंय की त्या नामस्मरणामुळे विषय आम्हाला त्रास देत नाही. ऐका, बाखराचे वाण सांडू हे जेवू जेवण. हो, तुकोबाराय म्हणाले की आम्हाला विषय त्रास देत नाही, याच्या मागचं कारण काय की आम्ही सतत नामस्मरण म्हणजे नामाचं हरिनामाचं आम्ही जेवण जेवतो आणि त्याने आम्ही तृप्त झालेलो आहे, म्हणून विषय आम्हाला त्रास देत नाहीत. बरं तुकोबाराय, कळालं, परंतु याने नेमकं होणार काय आहे? तुम्ही आधी सांगितलं की आम्हा हेची भांडवल म्हणून विठ्ठल विठ्ठल, बरं हेही आम्हाला कळालं. सुखे तरो भवनदी संगे वैष्णवांची मांदी, हेही आम्हाला कळालं. बाखराचे वाण, हो बाखराचे वाण सांडू हे जेव जेव जेवण, हेही आम्हाला कळालं. परंतु तुकोबाराया नेमकं याने नेमकं काय होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन होणार आहे आणि आमच्यासारख्या सामान्य जीवांच्या अंतःकरणामध्ये नेमकं कुठलं परिवर्तन होणार आहे, कुठलं परिवर्तन होणार आहे? तुकोबारायाने सांगितलं की बाबा आई, हा जन्म आणि हा मृत्यू एवढा सोपा नाही. हो, पुनरपि जन्मम पुनरपि शयनम जनने जठरे पुनरपि शयनम, नाही का? पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरणं, ही पुन्हा पुन्हा जन्माला यायची आणि पुन्हा पुन्हा मरायची जी खटाटोप आहे ही पुन्हा पुन्हा करायची गरज नाही, नाही का? हो, तुका न लगे वारंवार तुका म्हणे येरझार, सुखे तरो भवनदी संगे वैष्णवांची मांदी. झाले कीर्तन महाराज. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.